श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 15 जानेवारीला makarsankrant आहे. या दिवशी ग्रहांचा राजा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याचं उत्तरायणही याच दिवशी सुरू होतं. शनिदेव सूर्यदेव एकदा खूप रागवले होते. त्यांचा क्रोध शांत करण्यासाठी शनिदेवांनी तिळाची पूजा केली होती. तेव्हापासून मकर संक्रांतीला सूर्याला तीळ मिश्रित जल अर्घ्य म्हणून दिलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी केल्यास पुण्य आणि काही गोष्टी टाळल्यास त्या आगामी काळासाठी चांगल्या असतात असं सांगितलं आहे. या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काही चुका या चुकूनही करू नये. जर आपल्याकडून त्या चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतील. तर अशा कोणत्या चुका चुकूनही करू नये, तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. मकर संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते ते वस्त्र आपण परिधान करत नाही. तर यावर्षी काळ्या रंगाचे वस्त्र मकर संक्रांतीने परिधान केलेले आहे. मग आपण त्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. मग तुम्ही दुसऱ्या कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. लाल, जांभळ्या किंवा नारंगी, हिरव्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. तसेच वाहन घोडा आहे, उपवाहन सिंह आहे, तसेच जात ब्राह्मण आहे, वार नाव घोरा आहे, नक्षत्र नाव महोदरी आहे, वयाने वृद्ध आहे, हातामध्ये शस्त्र म्हणून भाला घेतलेला आहे, तिने हळदीचा टिळा लावलेला आहे, वासाकरता हातात दुर्वा देखील घेतलेला आहे. अशा प्रकारची यावर्षीची संक्रांत आहे. तर मकर संक्रांतीला काय करावं? सूर्याला अर्घ्य. मकर संक्रांतीचा सण सूर्यदेवाला समर्पित आहे, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची विशेष प्रार्थना करावी. यानंतर पाण्यात कुंकू आणि काळे तीळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. मग तुम्ही हे सकाळीच करावे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. सकाळी 6च्या दरम्यान आपण सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. जेव्हा सूर्य उगवायची सुरुवात होते तेव्हा आपण सूर्यदेवाला अर्घ्य हा जरूर द्यावा. मग आपण एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे कुंकू टाकायचे आहे, शुद्ध जल टाकायचे आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर 2 थेंब गंगाजल देखील त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आणि आपल्याला टेरेसवरती जाऊन किंवा तुम्ही गॅलरीमधून तुम्हाला जिथून सूर्य दिसेल तिथे आपल्याला जायचे आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. यामुळे भगवान सूर्याच्या कृपेने तुम्हाला धन, कीर्ती आणि शक्ती देखील प्राप्त होत असते. तसेच ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. सूर्यदेवाला आपण प्रार्थना करायची आहे की आमच्या घरावरती कोणतेही संकट, अडचणी, अडथळे हे येऊ नये. या दिवशी आपण सूर्यदेवाकडे एखादी मनोकामना केली तर ती नक्कीच पूर्ण होत असते. त्यामुळे आपण या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायला विसरायचं नाही.
तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्याने विशेष फळ हे मिळत असते. या दिवशी केलेले दान थेट देवाला अर्पण केले जाते आणि त्याद्वारे व्यक्तीला मोक्ष प्राप्त होत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने गरीब आणि गरजू व्यक्तींना आवर्जून दान करावे. या दिवशी काळे तीळ, गूळ आणि खिचडी दान करणे उत्तम मानले जाते. त्यामुळे समाजात त्या व्यक्तीचा आदर आणि प्रतिष्ठा देखील वाढत असते. तसेच आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ देखील प्राप्त होत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्ती देखील होत असते. मग आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान करणे शक्य नसेल तर आपण आंघोळीच्याच पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल आवर्जून टाकावे आणि जर तुमच्याकडे गंगाजल देखील नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. मग घरातील सर्व व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल हे आवर्जून टाकावे. मग घरातील छोटे बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल हे आवर्जून टाकावे. तसेच आपल्याला घरामध्ये देखील या दिवशी गंगाजल हे शिंपडायचे आहे. मग घरातील चारही कोपऱ्यांमध्ये, अगदी किचनमध्ये, बेडरूममध्ये, गॅलरीमध्ये देखील आपल्याला गंगाजल हे शिंपडायचे आहे. तसेच या दिवशी ब्राह्मणांना भोजन अर्पण करावे. यामुळे देवता प्रसन्न होतात आणि जीवनात सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांच्या नावाने यज्ञ करावा. यामुळे पितृदोष होत नाही. या दिवशी महाराज भागीरथ यांनी आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी गंगा नदीत तर्पण केल्याचे शास्त्रात सांगण्यात आले आहे. त्यामुळे आपण देखील पितरांसाठी यज्ञ हा आवर्जून करावा आणि पितरांसाठी यज्ञ जर करणे शक्य नसेल तर आपण या दिवशी पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. मग आपण दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे. तुम्ही मातीचा दिवा घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. प्रथम एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण हा कणकेचा किंवा पंती ठेवायची आहे. मग त्यामध्ये शुद्ध तेल टाकायचं आहे. मग तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ देखील टाकायचे आहे. तीळ कुठेही तुटलेले नसावे, असे अख्खे काळे तीळ आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि त्या दिव्याला देखील आपल्याला हळदी कुंकू हे लावायचे आहे आणि ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या पितरांचे स्मरण करायचे आहे. यामुळे पितरांचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. आपण हा दिवा दक्षिण दिशेला तोंड करूनच लावायचा आहे. हा मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी असा दिवा लावला तरी पण चालेल. तसेच आता आपण बघणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या चुका आपण चुकूनही करू नये.
तर त्यामधील पहिली चूक म्हणजे तामसिक आहार टाळावा. मकर संक्रांतीच्या दिवशी तामसिक अन्न खाऊ नये, याचा आरोग्यावरती वाईट परिणाम होतो. या दिवशी मांस तसेच लसूण, कांदा यांसारख्या पदार्थांचे देखील सेवन करू नये. मकर संक्रांतीला सात्विकच अन्न हे घ्यावे. मग आपण भाजीमध्ये देखील या दिवशी लसूण आणि कांदा टाकू नये, कारण आपण मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी ही बनवत असतो, तर त्यामध्ये देखील आपल्याला लसूण कांदा टाकायचा नाही. मूग डाळीची खिचडी मकर संक्रांतीच्या दिवशी बनवली जाते आणि जर ही खिचडी खाल्ली तर आपले आरोग्य हे व्यवस्थित राहते अशी आख्यायिका आहे. आपण या खिचडीमध्ये मुगाची डाळ, वाटाणा, पावटा, गाजर, ओला हरभरा, आपल्या शेतामध्ये जेवढ्या पण भाज्या आहेत तेवढ्या भाज्या या खिचडीमध्ये टाकत असतात. तसेच या दिवशी कोणत्याही गरीब किंवा असहाय्य व्यक्तीचा अपमान करू नये. असे केल्याने पापाचा भागीदार आपण होत असतो. या दिवशी कोणीही वाईट शब्द बोलू नये. घरी कोणी असहाय्य आल्यास रिकाम्या हाताने परत जाऊन देऊ नये. भरपूर वेळा आपल्या दारावरती कोणी काही ना काही मागण्यासाठी येत असते, मग त्या व्यक्तीला आपण तसेच पाठवायचे नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला द्या, पण ती व्यक्ती आपल्या घरातून तशीच जाता कामा नये. त्या व्यक्तीने जर आपल्या घरातील काही वस्तू खाल्ली तर आपल्यालाच पुण्यफळ हे प्राप्त होत असते. भरपूर वेळा आपण असे म्हणतो की त्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे, त्याच्याकडे सर्व काही आहे तरी पण तो मागण्यासाठी येतोय. तर फक्त एवढंच लक्षात ठेवा की देवाने आपल्याला देणाऱ्यांमध्ये बसवलेलं आहे, घेणाऱ्यांमध्ये नाही. मग आपण देण्याचं काम हे केलंच पाहिजे आणि आपण थोडं दिल्याने आपलं काही कमी होणार नाही, उलट आपल्यालाच पुण्यफळ हे प्राप्त होईल. तसेच या मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडाची पाने ही तोडली जात नाही, चारा देखील कापला जात नाही. मग आपल्याला सुगड पूजण्यासाठी हरभरा, ऊस, गाजर, वाटाणा, पावटा या सर्व गोष्टी लागत असतात. तर या सर्व गोष्टी आपण अगोदरच्या दिवशी तोडून ठेवाव्यात. मग बोरं असतील ते देखील अगोदरच्या दिवशीच आपण तोडून ठेवावे. जेवढं काही साहित्य आपल्याला लागत आहे तेवढं अगोदरच्या दिवशीच तोडावं. आपण त्या दिवशी कोणत्याही भाजीला हात लावायचा नाही, कोणतीही भाजी ही काढायची नाही, बोरे देखील तोडायची नाही. या गोष्टीची तुम्ही जाणीवपूर्वक काळजी घ्यावी. makarsankrant हा सण निसर्गासोबत साजरे करण्याचा सण आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी किंवा कत्तल करू नये. makarsankrant हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. शेतकरी हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करतो. हा सण निसर्गाच्या सानिध्यात साजरा करण्याचा सण आहे, त्यामुळे या दिवशी कोणतीही झाडे ही तोडू नये. तसेच या दिवशी शक्य असल्यास गर्भवती गुरांचे दूध हे काढू नये. दूध देणाऱ्या गर्भवती गुरांचे दूध काढणे व पिणे शक्यतो टाळावे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी मद्यपान केल्याने जीवनावर वाईट परिणाम होतो, यामुळे आर्थिक स्थिती देखील बिघडू शकते. या दिवशी दारू किंवा मद्यसेवन केल्याने घरातील सुख समृद्धी देखील बिघडू शकते.
तसेच भरपूर जणांना आंघोळीच्या अगोदर नाश्ता करायची सवय असते, तर या दिवशी चुकूनही आंघोळीच्या अगोदर कोणतंच अन्न हे ग्रहण करू नये. अगदी आपण या दिवशी आंघोळीच्या अगोदर चहा देखील पिऊ नये. तुम्ही या सर्व गोष्टींची जाणीवपूर्वक काळजी घ्यावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.